9 सप्टेंबर हा शहीद दिन म्हणून साजरा केला जातो. नंदुरबार शहरामधील सर्व बालकांनी शिरीष कुमार सहित 5 ते 6 बालक या ठिकाणी ते शहीद झाले होते. त्यांच्या आठवणी व्हाव्या, त्यांच्यामधून विद्यार्थ्यांना आणि जनतेला एक त्यांच्या मनामध्ये देशाबद्दलची आत्मीयता, देशाबद्दलचं प्रेम त्यांच्यामध्ये निर्माण व्हावं आणि या शूर बालवीरांनी जे स्वातंत्र्यासाठी लढले त्याच्यामध्ये त्यांचं योगदान कसं असतं हे लहानपणापासून मुलांच्या मनामध्ये बसलं तर देशप्रेम मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्यामध्ये निर्माण होतं. आज 83 वर्ष या गोष्टीला पूर्ण होत आहे आणि त्याच्या निमित्तानं आज या ठिकाणी 9 सप्टेंबरला शहीद दिनानिमित्त वेगवेगळ्या शाळेतील विद्यार्थी या ठिकाणी जमा झालेले होते. त्यांनी सर्वांनी या ठिकाणी शहीदांना मानवंदना दिली. त्याचबरोबर गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी होते. तर हे जे काम शहीद स्मृतीच्या माध्यमातून या ठिकाणी सातत्यानं चालत राहतं आणि या स्मारकाचं सुद्धा जे काही प्रतिष्ठा असते ती प्रतिष्ठा ठेवण्याचं काम हे शहीद स्मृती करत असते. तर अशा पद्धतीचं आज 9 सप्टेंबरच्या शहीद दिनाच्या निमित्तानं सर्वांचं मी स्मरण करतो आणि त्यांना अभिवादन करतो.